ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बेडग पट्ट्यात रंगला चेअरमन केसरीचा थरार, हजारो शौकीनांची उपस्थिती. बैलगाडी शर्यतीत दानवाड काळं लिंगनूर राजाची बाजी. मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष, जिल्हा बँकेचे संचालक मनोज शिंदे म्हैसाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित चेअरमन केसरी भव्य बैलगाडा शर्यती बेडग पट्ट्यात उत्साहात पार पडल्या. यामध्ये चेअरमन केसरीचा प्रथम मानकरी प्रकाश पाटील यांचा दानवाड काळं आणि अजिंक्य कोपार्डे यांचा लिंगनूर राजा या बैलगाडीने 1,11,000 रुपयांचं रोख बक्षीस मिळवलं. गाडीवान शहानूर भाई यांनी मैदान मारले. स्पर्धेत 75हून अधिक बैलगाड्यांची नोंद झाली. प्रेक्षकांच्या गर्दीने मैदान खचाखच भरलं होतं. दुपारी 2 वाजता शर्यतींचा थरार सुरू झाला.
बॅरिकेड वर गेल्यानंतर गाड्या जातील. सुंदर नियोजन, नेटकं नियोजन. एक नंबर, एक नंबर.
मिरज दुय्यम कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बापूसाहेब बुरसे युथ फाउंडेशन व माजी मिरज पंचायत समितीचे सभापती दिलीप बुरसे यांच्या वतीनं मैदान घेण्यात आले. मैदानात युवा नेते प्रतीक जयंत पाटील, मनोज शिंदे म्हैसाळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. अतिशय नेटक्या संयोजनामुळे खेळीमेळीच्या वातावरणात शर्यती पार पडल्या. डोळ्यांचे पारणे फेडणाऱ्या व श्वास रोखून धरायला लावणाऱ्या चित्तथरारक शर्यतींच्या सुंदर फेऱ्या झाल्या. बैलगाडी प्रेमी आणि नागरिकांचा, युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यासह जनरल ब गट, दुसरा चौसा गट आणि आदत गट यांच्या शर्यती पार पडल्या. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते लगेच बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी लोकनियुक्त सरपंच उमेश पाटील, संभाजीराजे पाटील, विष्णुपंत पाटील, वास्कर शिंदे, आनंदराव नलवडे, बाबगोंडा पाटील, मारुती बंडगर, सुरेश कोळेकर, अण्णाप्पा खोत, सचिन जाधव, प्रणव पाटील यांच्यासह आदींची उपस्थिती होती. सूत्रसंचालन सयाजी शिंदे यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी निरंजन सुतार, आरग.
कशा पद्धतीच्या बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं? किती बैलगाडी सहभागी झाले होते? कोणाचा नंबर आला?
किती बैल सगळे लिहायचं सांगायचं?
हा, नाव सांगा. तुमचं नाव सांगा.
मी Bapuso Dattu Burse, Sangli market committee संचालक व मिरज दुय्यम बाजार आवार समिती सभापती. आमचे नेते आदरणीय मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर सरकार यांच्या वाढदिवसानिमित्त आज बेडग पट्ट्यावरती, कारखान्याच्या पट्ट्यावरती भव्य अशा शर्यतीचं आयोजन केलेलं होतं. या बक्षिसाचं पहिल्या नंबरचं बक्षीस 1,11,000 रुपये या दानवाड काळं व अजिंक्य कोपार्डे यांचा लिंगनूर यांच्या बैलजोडीने पटकावला. 2 नंबरचं 2 नंबरचा नंबर बोमनाळे म्हैसाळ यांच्या गाडीने पटकावला असून 3 नंबरचं बक्षीस कोल्हापूरच्या गाडीने पटकावलं. आज या बैलगाडी शर्यती जनरल गट, ब गट, दुसरा, चौसा व आदत अशा 4 प्रकारचं मैदान झालं. हे मैदान शासनाच्या नियमाप्रमाणे काटोर पद्धतीच्या नियमाचं पालन करून करण्यात आलं. या शर्यतीसाठी सर्वच आमचे कार्यकर्ते, आमचे पोलीस यांचं सहकार, प्रशासक यांचं सर्वांचं सहकार्य लाभलं आणि एकदम मोठ्या रीतीने शर्यती पार पडल्या. या शर्यती पाहण्यासाठी जवळजवळ 50,000च्या वरती पब्लिक इथं आलेलं होतं आणि या आमच्या बेडगवरती शर्यती भरण्याचं आणि चांगल्या पद्धती इथं शर्यती होतात, त्यामुळंच इथं पब्लिक आणि भरपूर गाड्या येतात. या आज जवळजवळ 65 ते 70 गाड्यांनी आज या मैदानामध्ये भाग घेतलेला होता आणि या मैदानासाठी खास करून आमचे नेते सन्माननीय जयंतरावजी पाटील यांचे चिरंजीव प्रतीकदादा पाटील, राजारामबापू कारखान्याचे चेअरमन, हे खास करून स्वतः उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत आम्ही बाबांचा हस्ते येथे केक कापून बाबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि बाबांना शतायुष्य लाभो अशी सर्व आम्ही प्रार्थना केली. अशा पद्धतीनं प्रत्येक वर्षी आम्ही जयंत केसरी आणि चेअरमन केसरी इथून पुढं कायमच भरणार आहोत आणि या मैदानाचा सर्व बैलगाडी प्रेमींनी चांगल्या पद्धतीने आनंद घेतला आणि चांगल्या पद्धतीने शर्यती पार पडल्या.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयाची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.